आजी होत्या एक, त्या डॉक्टरेट होत्या. कसं मेमरी नव्हती, ओळखत नव्हते आणि त्या राहायला तयार नव्हत्या. त्यांना लक्षात आलं की हे नाही आहे. मग मी त्यांना बोलवलं. त्यांना म्हटलं, तुम्हाला शॉर्ट टर्म जी मेमरी झाली, you are not remembering, test देतो, ती टेस्ट तुमची चांगली नाही आली म्हणून तुम्ही इथे राहताय. मेरे को घर कब छोडोगे मॅडम तुम? म्हणलं, छोडेंगे, आप हमको कोऑपरेट करो, मेडिसिन लो, टाइम से खाना खाओ, हम छोडेंगे आपको. मग त्यांना हा जो कॉन्फिडन्स आला, कारण का ती बॉर्डर लाईन होती, म्हणजे तिला समजत पण होतं प्रोग्राम असतात, फिजिकल ॲक्टिव्हिटी यांच्यासाठी योगा घ्यायला पाहिजे, आर्ट वर्क करायला पाहिजे, सिंगिंग करायला पाहिजे. हे मिनिंगफुल एंगेजमेंटनी त्यांचा तो हॉल्ट झाला आणि 15 दिवसांनी ते हसत घरी गेल्या, मुलीला ओळखलं, नवऱ्याला ओळखलं. असेच एक आजोबा आले, तर त्यांची सर्जरी झाली होती. तो सर्जरीनंतर त्यांनी मुलाला चक्क पूर्ण 8 तास फिरायला लावलं. घरीच जायचं नव्हतं, नाही कार में घुमने चलो आणि शोले पिक्चर देखना. हे दोनवर ते स्टक झाले होते आणि फॅमिली इतकी वैतागली होती. मी त्यांना म्हणलं, तुम्ही घेऊन या, मला असं वाटतं we will check. 3 महिने राहिले आमच्याकडे, मेडिसिन, बाकीचे उपचार केले. 3 महिन्यानंतर घरी जाताना म्हणे, मला कलर डाय करून द्या, मी घरी चाललो. <laughs> हा जो पिरियड आहे सुरुवातीचा टप्पा, माइल्ड टू मॉडरेटमध्ये आपण हॉल्ट करू शकतो. मॉडरेट टू सिव्हॅरिटीमध्ये टाइम स्पॅन 2 ते 7 वर्षाचा आहे. तो कोण कुठल्या ह्याला तो डिपिक्ट झालाय, मग अल्झायमर्स डिसीज झालाय, FTD झालाय काय पार्किन्सन्स डिमेन्शिया किंवा डिप्रेशन डिमेन्शिया पण असं पण होऊ शकतो.